नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे.
पेराय आमच्या कशाला बैल आहे त्याच्यावर लढायचा.
तर आज आपलं काम आहे बघा फ्लावरचं रोपं उपटणे.
कारण महिन्याला अजून जरी नाही उगावलं का नाही परत गहू बिहू काहीतरी करायचं, नाही कांदा पेरायचा, त्याला काय चारा घालाय काढायचं मोकळं द्यायचं.
फ्लावरचे गड्डे जे खराब झाले ते उपटून आपण रावार मोकळं करायचं आहे. तर चला उपटूया.
काय हाय ह्याच्यात फारांची बसणार आहे काय का नाही.
हे बघा वावर फ्लावरचं, एवढे सगळे गड्डे आमचे बघा खराब झालेत.
कांकरायचे मोठा मोठा नाही काय नाही, जाऊन द्यायचं. आणि परत
एका हिशातील तीन हिस्से बघा हे खराबच आहेत आणि एकच हिस्सा गड्डे आम्हाला चांगले सापडले विक्रीसाठी.
केला काय करायचं, तेवढं आहे असं काय निघून तेवढं झालं.
तर असो, चला बघूया.
हा तेवढं सरळ करायचं, काय करायचं.
हे बघा मंडळी गड्डे उपटतायत.
मस्त सोडलं यार.
आमच्यात तीन चार पद दोन यार.
अहो आता शेअर वाढता सोडलाय, पाहिली शेअर मापत माघारी येत होतं का नाही, तर शेअर वाढता सोडला नाही. काय करायचं मापतच माघारी आलं तुम्हाला, शेअर पडला
ऊन बघा मैत्रिणींनो इतकं कडक आहे.
आता तीनच आल्या वैरण निघणार आहे. जरा
काय ते तर मरू द्या.
मस्त त्याला दम वैरणीला.
काय हो तर
ज्वाऱ्या कुठं आहे? ज्वाऱ्यांची चौथी
हम्म चला,
ट्रॅक्टरवाल्या लागणार आहे नारायण नारायण
हे बघा सासूबाई पाणी वाटप करतायत.
होय,
हा आता एका चढीत ऊस आहे.
हा थोडी सावली आली बघा, भारी
आमच्या दोघांचं आहे.
पण आपली पीकच नाही चवीच्या भाकरी येणार जेवाय उगाच चालती.
वाटतंय. वातावरण बघा कसं चेंज झालं लगेच.
ते बिळीच्या भाकरी येते ते त्याला टेस्ट नाही एवढी. हो तर काळ्या होते ते कुणाच्या कसल्या होते ते कुणाच्या.
पाणी जास्त काय काय नाही.
भाकरी जर केल्या तर दह्यागत होते त्या दह्यागत त्या पांढऱ्या.
हे बघा मैत्रिणींनो एवढं उपटून झालेलं आहे. काल सारे दोन तीन उपटलेले आहेत.
ज्वारी आताची नाही आमची, तीन वर्षाची. आता खातोय नाही.
चला आपण पाणी बघूया. हे बघा बंधाऱ्यावरून पाणी कसं पडतंय.
खुरपा नाही हा तू म्हणते होती नाही येते का पैसा आले तुम्ही का का असं बाय म्हणली की येते पाना
तू इकडे काढ
तर मैत्रिणींनो बघा हे ढाळं असं एकदम साडीवर हंतरून बघा उपटून टाकायचं.
बरं का, काय होणार आहे माग ऊस काढताना ऊस काढला तुझं हा कसं आहे हाय ते दिसतंय का लोकांना.
अशी रोज आमची काकी काम करते सांग.
<laughs>
सांग.
बोलायच येईल आता काय करायचं?
चल जा.
तुम्ही बोलायचं शिकावं.
ये दोन कपाट जाते कपाट का जाते गुड.
आता
हा त्यात काय नाही बघ.
हे बघा मित्रांनो कसे ढाळे झाडते ते बघा, माती पडते ते ढाळ्याची. समू हा अगं इकडं बघ.
काय काय झालं?
मित्रांनो एवढं रान बघा झाले मोकळं करून,
खरंच तसाच समजलं का? येत नव्हतं कोण.
थोडं राहिले आता मोकळं करायचं. दुपारची वेळ झाली आता, दोन वाजाय आता थोड्या वेळात जेवणाची सुट्टी होईल.
काय करायचं होतं? त्यांच्या टायमिंगचं सांगू नका, माझ्या टायमिंग
ये
तिकडे बघ चाललाय.
सावली बघा कशी आली आहे, ऊन आता गायब झालंय, वातावरण एकदम छान झालंय. तर बघा मित्रांनो झालंय बघा आता हे अर्ध रान झालंय उपटून आणि आता जेवणाची वेळ झाली आहे, तर आपण आता जेवाय बसूया.
नाही बांधाय आमच्या बांधाय मोठा जुनाट असेल लई.
बघा इकडचं राहिलंय उपटायचं, आता जेवण झाल्यावर हे उपटूया. तर मित्रांनो बघा जेवाय बसलोय आता. काय काय कोणी काय काय आणले आपण बघूया.
लेका सोडून दावायचं मग.
हम्म परत करते. तर बघा मित्रांनो मसाले भात पावटा घालून मसाले भात आणलाय बघा.
तर तिथे एवढं स्पेशल तुझ्यासाठी. शेंगदाणे शेंगदाणे दिले तर
चटणी आणली तेल घालून, भाकरी, घेवड्याची आमटी बघा, काळ्या घेवड्याची आमटी. हे बघा पिठलं भाकरी, पिठलं भाकरी आणलेत समून.
तिकडं तोंड करून बसते. तोंड म्हणजे तोंडावून येत नाही.
हम्म आणि ही भगर आहे बघा, उपवासाची भगर.
तर मैत्रिणी आता जेवण करूया आपण, या जेवायला. तर चला मैत्रिणींनो, आता आपलं जेवण झालेलं आहे. आता आपण पातावर जाऊया आणि उपटायला सुरुवात करूया. हे बघा माणसांनी पाता धरल्या ते, आता आपण बी इकडे आपल्या पाता धरूया.
थांबू मेला का?
इकडं बघा उपटलेले ढाळ टाकायचे चालू झालेत साडीमध्ये गुंडाळून. तर मैत्रिणींनो बघा एवढं रान काढून झालेलं आहे.
म्हणून म्हणलं ते जर आला तर तो कोपरा पाण्यानं भरतो.
हे बघा एकच हिस्सा राहिलाय उपटायचा. तर मैत्रिणींनो बघा हे पूर्ण वावर आता उपटून झालेलं आहे आपलं तयार. आता ही फ्लावरची रोपं सकाळ टाकायची भरून बाहेर आणि ह्याच्यात नांगर घालून कुळवून टाकायचं. तर बघा हे वाण मोकळं झालेलं आहे, पलीकडचं टाकलेलं आहे.
राग करायची माती घालतोय तो बांधून. माती काय करायचं जातं की आब्यात तुम्ही त्याला बांधून.
तर मंडळी बघा रात्री सॉरी संध्याकाळचे सहा वाजलेत. आता आपल्या कामाची सुट्टी झाली आहे, आता घरी जायचं. आज लक्ष्मीपूजन आहे बघा. तर घरी जाऊन लक्ष्मीची पूजा करायची, तिला फराळाचा नैवेद्य दाखवायचा, दिवे लावायचे, रांगोळी काढायची, ही सगळी कामे बाकी आहेत बघा. ती जाऊन आता आपण घरी करायची.
परत
आमच्यात बघा झेंडूची फुलं आहेत, आता ती तोडूया आणि लक्ष्मीपूजनसाठी पूजनासाठी घरी घेऊन जाऊया.
कशाला हो? दोनशे रुपये आणा की. होय ना, बरं दो दोनशे मला उद्या दवाखान्यात जायला लागतोय ना. पाचशे न ते आता त्यो इथं बाबा वारलं ते म्हणून तर आलाय. आणि मग
ए, दोनशे असतं तवय. ए थांब की मी पण येतोय. थांब की तोडू दे. ये कडे. दोनशे नाही तीनशे रुपये घेऊन ये. मला शंभर रुपये उचल.
तोडून येते.
हो घेतली.
त्याला तकडं पाया मोरू.
ही बघा आमची फुलं, झेंडूची फुलं बघा, दोन कलरमध्ये आहेत. हळू पडशील अडकून. पुढं आहे पिवळं आबड्या, बारकं कशा पुढं आहे ती का पिवळी? पुढं झाड आहे बघ.